म्हणउनि शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तार नदीचा. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरताच प्राप्त असणार अभंग देहूचे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून भगवान परमात्म्याची शरणागती, त्या शरणागतीचा उपदेश मीमांसा सांगणारा अभंग आज सेवेकरता निवडलेला आहे. चिंतनाला सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं अगत्याचं आहे. प्रातिवार्षिक परंपरेने चालत असलेला समस्त ग्रामस्थ इताडे इथलं भजनी मंडळ, भाविक मंडळी सर्वांच्याच उत्कृष्ट अशा सहकार्याने चालू असलेला हा उत्सव आणि त्या उत्सवातील आजची ही सहाव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा श्रद्धेय हरिभक्तीपरायण जनार्दन महाराज इताडेकर त्यांच्या समवेत काम करणारी सप्ताहाची सर्वच संयोजन आयोजन कमिटी असेल, त्याच पद्धतीने त्यांच्या समवेत पूज्यस्थानी असणारे असे हरिभक्तीपरायण श्रद्धेय गुरुवर्य पंढरीनाथ महाराज पाटील असतील, श्रद्धेय हरिभक्तीपरायण माधव महाराज असतील, या दोन्ही मार्गदर्शकांच्या चरणी देखील विनम्र भावाने वंदन करतो. उत्सवाकरता अनेक गुणीजन गायक वादक माझ्यापेक्षा ज्ञानाने वयाने अधिकाराने सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी कीर्तनाकरता उपस्थित आहेत. वास्तविक उद्याचे कीर्तनकार आजच उपस्थित आहेत. तसं तर ही दुर्मिळ गोष्ट आहे फार, कारण उद्या कीर्तन म्हटलं आज रिकाम असलं तरी कोणी येत नाही. परंतु एक मोठ्यांच्या मुखातून ऐकलेलं वाक्य की मोठ्यांचं मोठेपण तेच असतं की ते लहानांसोबत लहानांप्रमाणे वर्तन करतात. विठ्ठल विठ्ठल.